कोगनोळीत विहिरीत आढळली मगरीसह लहान पिल्ली. कोगनोळी येथील सुळकूड रोडवर असणाऱ्या पिरमाळाजवळ विहिरीत मगरीसह लहान मगरीची पिल्ली व अंडी निदर्शनास आहेत. यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, पिरमाळ येथे असणाऱ्या विहिरीत गेल्या काही दिवसापासून मगरीचे वास्तव्य असल्याचे काही शेतकऱ्यांना दिसून आले होते. विहिरीतील मगर पकडून नेण्यात यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात आली होती. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित मगरीला पकडून नेण्यासाठी विहिरीतील पाणी उडवण्याचे सुरू केले. पण रात्री अंधार झाल्याने मगरीला पकडू शकले नाही. मगर पुन्हा दुधगंगा नदीत गेल्याने मगर पकडू शकले नाही. बुधवार तारीख 21 रोजी सकाळी शेतकरी कामानिमित्त शेतात गेले असता त्यांना विहिरी शेजारीच एका डबक्यात 5 मगरीची जिवंत पिल्ले, 17 अंडी निदर्शनास आले. तात्काळ शेतकऱ्यांनी वन विभागाशी संपर्क साधून मगरीची पिल्ले व अंडी निदर्शनास आले असल्याचे सांगितले. कोगनोळी परिसरात मगरीचे वास्तव असून त्या विभागांमध्ये उसाची शेती भरपूर आहे. त्यामुळे उसाच्या शेतीमध्ये जाऊन शेतकऱ्यावर हल्ल्याची शक्यता नाकारता येत नसल्याने संबंधित मगरीला पकडून बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.